11 मे रोजी पॉवर लिफ्टिंग इंडिया ह्या भारत सरकारमान्य असोसिएशनशी संलग्न असलेल्या अहिल्यानगर जिल्हा पॉवर लिफ्टिंग असोसिएशनच्या जिल्हास्तरीय पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप व ओपन बेंच प्रेस स्पर्धा नेक्स्ट लेवल फिटनेस, सावेडी, अहिल्यानगर येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये नेक्स्ट लेवल फिटनेसचे खेळाडू अर्णव इंगवले, सोहम गड्डम, श्रीकृष्णा सूर्यवंशी, अर्चना काळे, सुरेश बनसोडे, शुभम गाडे यांनी आपापल्या वजनी गटात प्रथम क्रमांक पटकवला. तसेच वरील सर्व खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. सर्व खेळाडूंना महाराष्ट्र पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी डेव्हिड मकासरे, जिल्हा पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचे अध्यक्ष सायमन मकासरे, प्रशिक्षक विजय कणोजिया, प्रशिक्षक ओंकार गुर्रम यांचं मार्गदर्शन लाभले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विवेक साळवे, धर्मराज कुऱ्हाडे यांची मोलाची साथ मिळाली. अहिल्यानगर पॉवर लिफ्टिंग असोसिएशनतर्फे सर्व यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.